बुद्धिमत्तेच्या तासामधले तासामध्ये आपले स्वागत आहे. तरी आता आपण आयात मोजणे या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. तरी आपण ही डायग्राम घेतली आहे. तर या डायग्राममध्ये आयात किती आहेत हे आपल्याला मोजायचे आहेत. तर आपण आता आयात मोजूयात. मी जोपर्यंत आयात मोजते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि बेल आयकॉन करा. तोपर्यंत मी आयात मोजून घेते. हे पहा आयात, हे एक दोन तीन चार पाच सहा. तर ही सहा इथे आपल्याला दिसत्या डायग्राम दिसत आहेत, पण इथे आपल्याला खूप डायग्राम असणार आहेत. कारण पहा हे बघा, इथे पण एक आयात होऊ शकतो, इथे पण एक आयात होऊ शकतो, इथे. त्यामुळे आपल्याला हे असं किती मोजायला वेळ जातो. त्यामुळे आपल्याला एक सूत्र द्यायचं. सूत्रामध्ये काय असणार आहे, एन एन गुणाकारात N minus one plus one. तर आपण आता याला भागिले दोन हे असं सूत्र असणार आहे. तर आपण ह्या सूत्रामध्ये ही किमती ठेवून घेऊयात. एन म्हणजे ही मोठी संख्या असणार आहे, म्हणजे इथं सहा, सहा गुणाकारात सहा म्हणजे इथं एन प्लस एक म्हणजे सहा म्हणजे सात, सात होणार आहेत. तर हे सात आपण डायरेक्टली ठेवून घेऊयात. तर हे भागिले दोन आहेत. तर ह्या इथे आपण काटणार आहोत बेत्रिक सहा असं इथे होणार आहे. तर आपण आता ह्याचं गणित करून घेऊयात. तर याचं उत्तर येणार आहे एकवीस. हे पहा, या डायग्रामचं उत्तर आहे एकवीस. असं मोजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे हे सूत्र मी तुम्हाला दिले आहे. तर ह्या सूत्राचाच अभ्यास करून तुम्ही हे गणित सोडू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा.